नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक तीन बघा, दोन क्रमागत ऋण संख्यांची बेरीज वजा पंच्याऐंशी असल्यास त्यातील मोठी संख्या कोणती? आपण इथे उत्तर सोडवलेलं आहे. उत्तर आलेलं आहे एक्स बरोबर वजा बेचाळीस, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चार बघा, सहा कंसात एक्स अधिक तीन वजा चार कंसात सहा अधिक एक्स बरोबर शून्य. पर्याय क्रमांक या प्रश्नाचा येतोय दोन, उत्तर येतंय तीन. प्रश्न आपण इथे उत्तर सोडवलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, दोन संख्यांची बेरीज नव्याण्णव आहे तर त्या संख्या दोन सात या प्रमाणात असल्यास त्या संख्या काढा. प्रश्न सोडवलेला आहे. त्या संख्या आहेत बावीस आणि सत्याहत्तर. प्रश्न पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सहा बघा, मुलगा व वडील यांच्या वयांचे गुणोत्तर चार सात असून दोघांच्या वयांची बेरीज अठ्ठ्याऐंशी असल्यास वडिलांचे वय किती? इथे तुम्हाला गणित सोडून दाखवलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन छप्पन्न हे त्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, एका त्रिकोणाच्या बाजू एकास दोनास तीनास या प्रमाणात असून त्याची परिमिती एकशे चव्वेचाळीस असल्यास सर्वात मोठ्या बाजूची लांबी किती? ती आहे बहात्तर, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक आठ बघा, एका आयताची लांबी व रुंदी यांचे गुणोत्तर सातास चार असून त्याचे क्षेत्रफळ सातशे मीटरचा वर्ग असल्यास त्याची लांबी व रुंदी यातील फरक काढा. तो आलेला आहे पंधरा, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक नऊ बघा, तीन संख्यांची बेरीज दीडशे आहे. पहिली संख्या दुसरीच्या दोनशे तीन पट आहे व दुसरी संख्या तिसरीच्या तीनशे पाच पट आहे, तर पहिली संख्या तिसरीच्या कितीने लहान आहे? तुम्हाला इथे उदाहरण सोडवून दाखवलेलं आहे आणि त्याचा पर्याय क्रमांक येतो तीन, उत्तर येतं पंचेचाळीस. प्रश्न क्रमांक दहा बघा, खालील समीकरणात कोणते एकचल समीकरण आहे? दोन एक्स अधिक तीन बरोबर तीन कंसात एक्स वजा एक, दोन दोन क्रमांकाचा पर्याय आहे एक्स अधिक पाच बरोबर तीन एक्सचा घन. तिसरा पर्याय एक्स कंसात एक्स वजा एक बरोबर पाच कंसात एक्स वजा दोन आणि चार नंबरचा पर्याय आहे चा एक्स छेद पाच बरोबर सतरा छेद <clears throat> x वजा दोन. एक चल समीकरण पर्याय क्रमांक एक. क्रमांक अकरा बघा, पाच पी वजा सात छेद तीन पी बरोबर दोन या समीकरणाचे खालीलपैकी कोणत्या किमतीने समाधान होईल? पर्याय क्रमांक दोन वजा सात.